सन्माननीय व्यासपीठ आणि सर्व देशातून आलेले मान्यवर, देशातून म्हटल्यानंतर राज्यांमधला तपशील सांगायची गरज नाही असं मला वाटतं. आणि म्हणून इतक्या व्यापक प्रमाणामध्ये ज्यांचं राजकीय क्षितिज हे विस्तारलेलं होतं त्या पिचड साहेब यांची राज्यातल्या आणि देशातल्या काही लोकांच्या बरोबर तुलना करण्यापेक्षा बहुतेक मी पिचड साहेबांना एक दशकानं सिनियर आहे राजकारणामध्ये आणि इथला सुद्धा जो काही इतिहास आहे जो कुणालाच माहीत नाही आणि जो कुठं व्यक्तही झाला नाही, पाण्याचा सुद्धा खरा इतिहास म्हणजे म्हाळादेवीची जागा मी आणीबाणीच्या जेलमधून परत आल्यानंतर जी काही बदलली तो इतिहाससुद्धा कुणाच्याही तोंडून बाहेर आलेला नाही, तो मलाच लिहावा लागेल, तो मी लिहिणार आहे, आत्ता सांगणार नाही. परंतु असं एक व्यक्तिमत्व ज्याचं क्षितिज, राजकीय क्षितिज जे विस्तारलेलं होतं, मी माझ्या आयुष्यात अनेक मंत्री पाहिले, अनेक विद्वान मंत्री पाहिले, राजकारणी पाहिले, समाजकारणी पाहिले, परंतु या माणसाचं क्षितिज विस्तारलेलं होतं असं मी ज्या वेळेला म्हणतो त्यावेळेला अनेक मंत्री आपल्या तालुक्याच्या म्हणजे कॅबिनेट मंत्री राहून सुद्धा तालुका म्हणजे आपला मतदारसंघ किंवा जास्तीत जास्त तालुका आणि जास्तीत जास्त जिल्हा या क्षितिजाच्या बाहेर गेले नाहीत. परंतु एका या आदिवासी भागात जन्म घेतलेले एक प्राथमिक शिक्षकाच्या कुटुंबातील पिचड साहेबांसारखी व्यक्ती ज्या वेळेला जन्म घेऊन सार्वजनिक कार्यामध्ये येते आणि त्यांचं क्षितिज जे काही विस्तारतंय तर त्यांना ते कधी त्यांना एखाद्या आदिवासी समाजामध्ये अकोले तालुक्याच्या पुरतं अशा प्रकारचं बंदिस्त करता येणार नाही, राज्यामध्ये सुद्धा बंदिस्त करता येणार नाही, तर देशाच्या पातळीवर जाऊन त्यांनी काम केलं आणि म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना मानवतेच्या पेक्षा दुसरं क्षितिज नव्हतं. एवढा माणूस हा आदिवासी समाजात जन्म घेऊन सुद्धा विद्वत्तेनं मनानं असं विस्तारलेलं क्षितिज बाळगून मानवतेची सेवा करणारा असा एक महामानव एका अर्थानं या ठिकाणी जन्माला आला. सुदैव असं की त्यांचा मृत्यूसुद्धा 6 डिसेंबरला म्हणजे या देशातला जो काही एका अर्थानं क्रांतीसूर्य सर्व प्रकारची राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक सर्व क्षितिज व्यापून टाकील असा एक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा ज्या दिवशी देहावसान झालं त्याच 6 डिसेंबरला पिचड साहेबांचं सुद्धा जाणं हे त्या दिवसाला योगायोगानं व्हावं याच्यामध्ये मला फार मोठा योगायोग वाटतो की पिचड साहेबांचं हे क्षितिज किती मोठं होतं आणि म्हणून एवढ्या मोठ्या क्षितिज विस्तारलेलं एक व्यक्तिमत्व याला पार्श्वभूमीसुद्धा होती की या तालुक्यातल्या सबंध स्वातंत्र्य चळवळीच्या 42च्या क्रांतीच्या काळामध्ये सुद्धा अनेक रावसाहेब पटवर्धन, अच्युतराव पटवर्धनांसारखी माणसं या डोंगराळ भागामध्ये भूमिगत राहून त्यांनी चळवळी केल्या आणि त्या चळवळी करणाऱ्या स्वातंत्र्यवीरांना आपल्या कुटुंबातली नागलीची भाकरी, त्या कुटुंबातला भात आणि आमटी खाऊ घालून या स्वातंत्र्य क्रांतीवीरांना ब्रिटिशांच्या सैन्यापासून, पोलिसांपासून दडवून ठेवण्याचं एक महान राष्ट्रीय कार्य करणारा हा सबंध आदिवासी भाग आहे. आणि म्हणून आदिवासी, आदि बिगर आदिवासी, आदिवासी तर अशा प्रकारच्या क्षुद्र भावनांच्या पलीकडं जाण्याचं एक सामर्थ्य इथल्या सांस्कृतिक जीवनामध्ये या स्वातंत्र्य सैनिकांनी सुद्धा या भूमीची पेरणी करून ठेवली होती आणि ती पिचड साहेबांसारख्या उदात्त विचाराच्या माणसांच्यावर झालेला संस्काराचा तो परिणाम होता. म्हणून मी बाहेरचे खूप देशातले लोक आलेले आहेत, मी वेळ घेणार नाही जास्त, परंतु त्यांनी घडवलेला प्रत्येक इतिहास पाण्याच्या या बाबतीमधला संघर्ष हा मोलाचा मानला जातो. त्याचं कारण असं की हा प्रवरा नदीचं जे काही भंडारदऱ्याचं धरण आहे ते 1910 साली ते काम सुरू झालं आणि 26ला पूर्ण झालं. ते कामच मुळी भंडारदरा धरणाच्या अगोदर जो सर्व्हे या ब्रिटिशांच्या काळामध्ये झालेला होता तो म्हाळादेवीला होता, म्हाळादेवी आणि दिगंबर. आणि म्हणून त्या ठिकाणी रद्द झालेलं धरण हे भंडारदऱ्याला नेलं आणि ते झाल्यानंतर ज्याचं पाणी कमिटेड वॉटर म्हणून खाली दिलं होतं, तर ही प्रवरा नदी म्हणजे हा कॅनॉल आहे, या कॅनॉलमधून कोणालाही पाणी घेता येणार नाही अशा प्रकारचं बंधन होतं आणि ते पाणी उचलण्याचा मूलभूत हक्क मिळावा म्हणून सगळ्यात पहिली चळवळीची ठिणगी यशवंतराव भांगरे यांच्या अध्यक्षतेखाली माझ्या रुंभोडी गावामध्ये मी एक पाणी परिषद बोलावली होती आणि त्याच्यामध्ये डॉक्टर बंगाळ, जिथं पिचड साहेबांचे वडील हे शिक्षक होते पहिल्यांदा, आमच्या रुंभोडीच्या त्या बाजूला मेहेंदुरी गाव आहे, त्या मेहेंदुरीचे आत्ता डॉक्टर आणि त्यावेळेला शिकलेले डॉक्टर BG Bengal यांच्याकडे त्या परिषदेचे पत्रकं अजूनही आहेत. तिथून जे सुरुवात झाली आणि त्यानंतर खताळ पाटील या राज्याचे पाटबंधारे मंत्री असताना त्यांनी म्हाळादेवी धरण करायचं ठरवलं. तेवढ्यात त्या म्हाळादेवी धरणाचं भूमिपूजन 1976 साली आणीबाणीच्या काळामध्ये झालं आणि 77 साली आम्ही जेलमधून सुटलो आणि ते जेलमधून सुटून आल्यानंतर पहिल्यांदा जे काही काम चालू होतं म्हाळादेवी धरणाचं ते बंद पाडण्याचं काम आम्हाला करायचं होतं. थोडक्यात सांगतो तर ते काम बंद पाडल्यानंतर जे आंदोलन सुरू झालं त्याच्यामध्ये ते आंदोलन रस्त्यावर आणलं आणि पिचड साहेबांनी ते आंदोलन प्रशासकीय पातळीवर 80 साली आमदार झाल्यानंतर हातामध्ये घेतलं आणि म्हणून या तालुक्याला पाणी मिळालं. हा जो काही खरा तपशिलातला इतिहास आहे तो मी लिहिणार आहे, परंतु आता एवढ्याच पुरतं सांगतो. आणि या ठिकाणी जे काही त्यांचं या क्षितिज विस्तारण्याच्या काळातलं त्यांच्या आयुष्याचं सुद्धा जे काही काम आहे ते इतक्या थोड्या वेळात सांगता येण्याजोगं नाही, म्हणून मी त्याला स्पर्श करणार नाही. परंतु त्यांचा आणि माझा जो काही संबंध राहिलेला आहे तो संबंध संघर्ष आणि सौहार्द अशा प्रकारच्या मिश्रणातून तयार झालेला प्रवाह हा माझा आणि त्यांचा संबंध राहिलेला आहे. आणि म्हणून या सौहार्दाच्या वेळेला सौहार्द आणि संघर्षाच्या वेळेला संघर्ष अशा प्रकारचं जर काही वक्त्यांनी इथे या ठिकाणी उल्लेख केला की आम्ही तर विरोधात होतो, मी फार काळ विरोधात होतो, काही काळ त्यांच्याही बरोबर राहिलो. 95 साली अशा प्रकारचा एक मोठा जथ्था हा सत्ताधाऱ्यांच्या बाजूचा विरोधात गेला आणि मी माझ्या गावामध्ये एक परिषद घेतली आणि पिचड साहेबांना उभारी दिली आणि त्या काळामध्ये सगळे बाजूला गेल्यानंतर सुद्धा मोठ्या फरकानं पिचड साहेब विजयी झाले आणि त्या वर्षी सत्तांतर झालं, पवार साहेबांची सत्ता गेली, पण पवार साहेबांनी या राज्याचं विरोधी पक्ष नेतापद पिचड साहेबांकडे दिलं. याच्यामध्ये त्यांच्या क्षमतेचा गौरव होता आणि अशी क्षमता असलेला एक माणूस ह्या तालुक्यातून गेलेला आहे. त्याचं दुःख सर्वांना झालेलं आहे, त्यांचं सामर्थ्य सगळं आपल्याला दिसलेलं आहे. त्याचं वर्णन जे काही करायचं ते मी माझा काही लेख वगैरे लिहून करीन.
इतिहाससुद्धा जो काही खरा आहे, जो पुढं आलेला नाही तो सुद्धा लिहिणार आहे. परंतु या निमित्तानं मी आपल्यातून एक किती मोठा माणूस गेला आहे, कारण आपल्या जे बऱ्याच वेळेला असं होतं की जिथं पिकतं तिथं विकत नाही आणि म्हणून आपल्यालाच कधीकधी आपल्या माणसाचं महत्त्व कळत नाही. अशा प्रकारचं महत्त्व कळायला पाहिजे. कदाचित कळलं त्यांना, इतके वर्ष 40 वर्ष ज्या अर्थी सत्तेवर ठेवलं ते कळलं असलं तरी जे काही खराखुरा इतिहास त्यांचा पुढं न आल्यामुळं बारीक सारीक गोष्टी लोकांना कळत नाहीत. आणि म्हणून जिथं आपल्याकडं पिकलेलं हे किती मोठं होतं याचं दुःख ज्यांचा संबंध आलेला आहे त्यांच्या आमच्यासारख्यांना ते जाणवल्याशिवाय राहत नाही. आणि म्हणून मी या मोठ्या माणसाला, एक क्षितिज विस्तारलेल्या माणसाला विनम्र अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
यानंतर जुन्नर तालुक्याचे माजी आमदार अतुल शेठ बेनके यांना विनंती.